दरम्यान तुमची लायकी काय, म्हस्केंनी राऊतांची लायकीच काढली आहे. या संपूर्ण प्रकारामध्ये विरोधक आणि सत्ताधारी यांच्यात खडाजंगी सुरू आहे. संजय राऊतांनी स्टेटमेंट दिल्यानंतर Naresh Mhaske शिवसेनेचे खासदार आहेत. नरेश म्हस्केंनी राऊतांची लायकीच काढली आहे. म्हस्के यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूया.
बदलापूर प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याच्यावरती याचा पोलीस चकमकीमध्ये मृत्यू झाला आणि यानंतर मोठा वादंग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडले पा झालेला पाहायला मिळाला. विरोधकांनी या सगळ्या प्रकरणामध्ये संशय व्यक्त केला आहे, तर सत्ताधाऱ्यांकडून मात्र या गोष्टीचं कौतुक होताना पाहायला मिळतंय. आपल्यासोबत खासदार नरेशजी म्हस्के आहेत. सर, कसं पाहता या संपूर्ण प्रकरणाकडे? एकीकडे विरोधक या सगळ्या प्रकरणावरती संशय व्यक्त करतायत, त्याला मारलं नाही पाहिजे होतं, त्याला फाशी द्यायला पाहिजे होती, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये गेलं असतं तरी चाललं असतं, असं विरोधकांचं म्हणणं आहे.
विरोधकांची भूमिका दुतोंडी सापासारखी आहे. जे विरोधक याला ताबडतोब फाशी द्या, याला फासावर लटकवा, त्या सुषमाताई बदलापूरला जाऊन बसल्या, आंदोलन केलं आणि आता तो सज्जन झाला, ताबडतोब फाशी देता येते का? जो आरोपी, जो गुन्हेगार पोलिसांवरती त्यांनी गोळीबार करायचा, पोलिसांनी काय हार घालून त्याचं स्वागत करणार का? जे पोलीस दुसऱ्याचं संरक्षण करतात त्यांना स्वतःचं संरक्षण करण्याचा अधिकार नाही आहे का? त्या पोलिसांची बाजू घेण्याचं तर काम सोडा, तुम्ही त्यांच्यावर संशय व्यक्त करताय. दुतोंडी सापासारखं विरोधकांचं हे वागणं आहे.
नक्कीच एकंदरीत पाहायचं झालं तर अक्षय शिंदे याच्या मृत्यूनंतर विरोधकांनी मोठा सवाल जो आहे तो महाराष्ट्रामध्ये उपस्थित करताना पाहायला मिळत आहे. काय नेमकं या प्रकरणामध्ये पुढे होतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, ठाणे.